नमस्कार, पुन्हा एकदा DK Production channel मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आज आलेला आहे आमच्या शेताकडं. म्हणजे नुकताच आलो. नुकताच येण्याचं कारण म्हणजे असं आहे की आज रोजी आमचे आजोबा जेवण करून शेतात आले नाही. आभाळ पाहून पण शेतात आले. शेतात येण्याचं काम काय होतं ते त्याला माहीत, पण जेवण वगैरे केलं नाही आणि काहीच नाही. आणि आज रोजी पाऊस आलेला आहे म्हणून इथं आमचे बालूमामा त्यांच्या कोठ्यामध्ये, त्यांच्या गोठ्यामध्ये ते बसले. तर बापू, जेवण काऊन केलं नाही? असं ठोस कारण सांगा वावरात येण्याचं.
जेवणच आणलं होतं ना.
हा, पण तितक्यान पोट भरले जाते का? गोळ्या गिळ्या घेतल्या होत्या का? घेतल्या होत्या का? नक्की तुमच्या मायच्यान सांगा, घेतल्या होत्या म्हणा. मायच्यान घेतल्या होत्या म्हणा.
एकच गोळी.
मायची शपथ घाला बरं.
नाही, एकच घेतली.
जोरात घालाय शपथ.
एकच घेतली होती.
मायच्यान?
माहिती.
काय आता आता कवा जायचं घरी? तर मित्र, एकदा आमच्या आजोबाला घरी घेऊन जातो. एवढा पाऊस कमी झाला की लगेच घरी घेऊन जाऊ. तुम्ही बघू शकता, आता झूम करता येणार नाही पण करतो. हे जे याच्यामध्ये टाकायचे जे कॉलम आहेत, म्हणजे दरी खोऱ्याचे रोड बांधकाम करताना, तर थोड्या थोड्या बाया तिथे दिसत असतील बघा, कारण पाण्याचा आडोसा घेण्यासाठी बाया त्याच्यामध्ये गेलेल्या आहेत हा. आणि बसल्यात बाया. तर चला, भेटू पुन्हा.